नमस्कार मंडळी, TechTadka 24x7मध्ये मी Priyanka Patil तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक जबरदस्त Tech News. म्हणजे Google Search आणि डिस्कवरमध्ये काय काय नवीन बदल होत आहेत हे आज आपण बघूया. गुगलने स्वतःच सांगितलंय की ते त्यांच्या सर्च आणि डिस्कवर पेजेसवर अनेक AI powered features आणत आहेत. विचार करा, आता तुम्ही गुगल सर्चवर जे Sponsored Results येतात ना, त्यांना सहजली collapse करू शकता. होय, एक नवीन हाईड Sponsored Results बटन येत आहे. म्हणजे हे ॲड स्क्रीनवरून गायब होतील, पण पूर्णपणे जाणार नाहीत. तर Sponsored Results हा लेबल मात्र तुम्हाला खाली स्क्रोल करताना सुद्धा दिसेल. म्हणजे एक प्रकारे ते तुमच्या सोबतच खाली येतील <laughs> आणि हे AI ओव्हरव्ह्यूजच्या वर आणि खाली सुद्धा दिसू शकतं. Amazing, right? Text ॲडसुद्धा पानाखाली ग्रुप केले जातील आणि ते सुद्धा याच बटनाने collapse करता येतील. गुगल म्हणतंय की यामुळे नॅव्हिगेशन सोपं होईल. स्पोर्ट्स माहिती शोधताय, जसं की कुठल्या प्लेयर किंवा टीमबद्दल, तर आता तुम्हाला What's New नावाचे एक नवीन बटन दिसेल. त्यावर क्लिक केल्यावर तुम्हाला ट्रेंडिंग अपडेट्स आणि न्यूज आर्टिकल्स मिळतील, जसं की OMG, last नाईटचा मॅच काय झालं, हे सगळं तुम्हाला एकाच ठिकाणी कळेल. हे फीचर USमध्ये लवकरच येत आहे. आणि हो, गुगल ॲपच्या डिस्कवर फीडमध्ये पण AI powered feature येत आहे, जे तुम्हाला ट्रेंडिंग टॉपिक्सवर अपडेटेड ठेवेल. स्मॉल प्रिव्ह्यूज दिसतील, ज्या तुम्ही एक्सपॅन्ड करू शकता नवीन माहितीसाठी. हे सगळे अपडेट्स डेस्कटॉप आणि मोबाईल दोन्हीवर रोल आउट होत आहेत. तर काय म्हणताय, Google Search आणि डिस्कवर आता अजून भारी होणार नाही का? That's all for today, folks. भेटूया पुढच्या अपडेटसोबत. तोपर्यंत TechTadka 24x7 बघत रहा.